मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांचा विमान अपघातात मृत्यू झाला. सर्वप्रथम त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अजितदादांची राजकीय कारकीर्द आणि त्यांचा जीवन प्रवास याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. बारामती विमानतळावर रनवेवर विमानाचं लँडिंग होत असताना विमानाचा अपघात झाला. या अपघातात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक, सुरक्षा रक्षक विदीप जाधव, फ्लाईंग अटेंडंट पिंकी माली यांचा मृत्यू झाला. महाराष्ट्राच्या राजकारणातील असं एक व्यक्तिमत्व ज्यांच्या शब्दाला शासन दरबारात वजन आहे आणि प्रशासनावर जबरदस्त पकड. दादा म्हटलं की समोर येतो तो स्पष्टवक्तेपणा आणि पहाटेपासून कामाला लागणारा लोकप्रतिनिधी. अजितदादांचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी आहे. मात्र त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या त्यांच्या आजोळच्या गावी 22 जुलै 1959 साली झाला. अजितदादा पवार हे शरद पवार यांचे मोठे भाऊ अनंतराव पवार यांचे पुत्र होत. शिक्षण पूर्ण करून ते बारामतीला आले आणि तेथील सहकारी संस्थांमधून त्यांनी सामाजिक व राजकीय कार्याला सुरुवात केली. त्यांनी 1982मध्ये एका सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून येऊन आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 1985मध्ये राजकीय नेते पद्मसिंह पाटील यांची बहीण सुनेत्रा पवार यांच्याशी त्यांचा विवाह झाला. 1991मध्ये पुणे जिल्हा सहकारी बँकेचे ते अध्यक्ष झाले. 16 वर्ष ते या पदावर होते, 2007पर्यंत. 1991मध्ये ते बारामती मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून लोकसभेवर खासदार म्हणून निवडून आले. 1991मध्ये काका शरद पवार यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. 1991मध्ये विधानसभा सदस्य म्हणून ते निवडून आले. कृषी, फलोत्पादन आणि ऊर्जा खात्याचे राज्यमंत्री बनले. 1992 ते 1993मध्ये जलसंधारण, ऊर्जा व नियोजन खात्याचे मंत्री बनले. 1993 ते 2009 पर्यंत त्यांनी पाणी पुरवठा, स्वच्छता, पाटबंधारे आणि फलोत्पादन अशा खात्याचे मंत्रिपद भूषवले.
अजितदादा पवार यांनी 6 वेळा उपमुख्यमंत्रीपद भूषवले आहे. 2010मध्ये त्यांनी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात पहिल्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. वित्त व नियोजन विभाग त्यांनी त्यांच्याकडे ठेवला. डिसेंबर 2012मध्ये त्यांनी पुन्हा दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. 23 नोव्हेंबर 2019 ते 26 नोव्हेंबर 2019 या 80 तासांच्या अल्पकालीन सरकारमध्ये तिसऱ्यांदा त्यांनी शपथ घेतली. चौथ्यांदा 30 डिसेंबर 2019 ते 29 जून 2022 या काळात महाविकास आघाडी सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. 2022मध्ये सरकार कोसळल्यानंतर विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी भूमिका बजावली. पाचव्यांदा 2 जुलै 2023 ते 4 डिसेंबर 2024 या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर ते महायुती सरकारमध्ये सामील झाले. 5 डिसेंबर 2024ला त्यांनी सहाव्यांदा उपमुख्यमंत्रीपद म्हणून शपथ घेतली. उपमुख्यमंत्रीपद सांभाळत असताना त्यांनी अर्थ खाते आपल्याकडे ठेवले. त्यांनी 1991 ते 2024 या काळात एकूण 8 वेळा विधानसभा निवडणुका लढवल्या. बारामती मतदारसंघातून सलग 33 वर्षाहून अधिक काळ आमदार म्हणून निवडून ते आलेत. 6 वेळा उपमुख्यमंत्री तर 7 वेळा मंत्री म्हणून त्यांनी काम केले. अशा प्रकारे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व विमान अपघाताने आपल्यातून हिरावून घेतलं आहे.